नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण police bharti 2025मध्ये मित्रांनो बघा शेवटचे फक्त 2 दिवस बाकी आहे ऑनलाईन अर्ज करायचे मित्रांनो. बघा मित्रांनो, मी आज सकाळी मी 2 च्या 3 वाजेच्या दरम्यान मी एक व्हिडिओ बनवला आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो मी पूर्ण जे घटक आहे मित्रांनो त्यांचे सकाळपर्यंत किती फॉर्म आले ते पूर्ण कव्हर केले त्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आताच्या या व्हिडिओमध्ये आपण संध्याकाळी मित्रांनो बघा मी हा 5:30 वाजतापर्यंत हा शूट करतो व्हिडिओ. संध्याकाळी मित्रांनो 5 वाजेपर्यंतची आपल्याकडे पूर्ण माहिती आलेली आहे की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहे, 29 नोव्हेंबरपर्यंत कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये संध्याकाळी 5 वाजेपर्यंत किती फॉर्म आलेले आहे, आजच्या जिल्ह्यात आज किती फॉर्म भरण्यात आलेले मित्रांनो, कोणत्या कोणत्या घटकामध्ये आज किती फॉर्म भरण्यात आलेले आणि टोटल किती फॉर्म आलेले, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. police bharti 2025मध्ये संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 29 नोव्हेंबरमध्ये संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. खूप मित्रांनी आपल्याला ॲप्लिकेशन प्रिंट पाठवली आहे मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी ॲप्लिकेशन प्रिंट आपल्याला पाठवली त्यांचा खूप खूप धन्यवाद. आणि मित्रांनो जर तुम्ही पण पोलीस भरतीचा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला जर ॲप्लिकेशन प्रिंट आम्हाला पाठवायची असेल तर तुम्ही ह्या नंबरवर बघा 93, मी नंबर देतो तुम्हाला 9325 46 26 61 ह्या नंबरवर तुमची ॲप्लिकेशन प्रिंट तुम्ही आम्हाला सेंड करू शकतात, जेणेकरून तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल त्या जिल्ह्याची आम्हाला आमच्याकडे माहिती येईल आणि ते आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये जे बाकीचे जे मुलं आहेत त्यांना ती माहिती आम्ही देऊ शकतो मित्रांनो. तर ह्या नंबरवर तुम्ही तुमची ॲप्लिकेशन प्रिंट आम्हाला सेंड करून द्या. बघा मित्रांनो, चला पुढचा घटक बघूया मित्रांनो, आपण पुढच्या घटकाकडे बोलूया मित्रांनो. हा बघा, तर मित्रांनो बघा police constable SRPF बघा पुणे ग्रुप क्रमांक 2 पुणे मित्रांनो. मित्रांनो हा फॉर्म भरण्यात आलेला मित्रांनो 3 वाजता, आज 3 वाजून 15 मिनिटाला मित्रांनो हा फॉर्म भरण्यात आलेला मित्रांनो. 29 तारखेला 3 वाजून 15 मिनिटाला हा फॉर्म भरण्यात आलेला आहे. तर 3 वाजून 15 मिनिटापर्यंत मित्रांनो 29 तारखेपर्यंत 3 वाजून 15 मिनिटापर्यंत SRPF Pune group क्रमांक 2ला मित्रांनो 32,723 एवढे अर्ज आलेले मित्रांनो. बघू शकता तुम्ही 32,723 एवढे अर्ज मित्रांनो आलेले इथं पुणे SRPF group क्रमांक 2ला 3 वाजून 15 मिनिटाला हा फॉर्म मित्रांनो भरण्यात आलेला होता. बघा अशा प्रकारे SRPFची माहिती होती मित्रांनो ही पुणेची. पुढे नेक्स्ट बघा, नेक्स्ट बघूया मित्रांनो. बघा मित्रांनो बघा, तर मित्रांनो हा जो फॉर्म आहे मित्रांनो हा आज मी संध्याकाळी आता 4 वाजता हा फॉर्म भरण्यात आलेला आहे मित्रांनो. एका मित्रांनो आपल्याला प्रिंट पाठवलेली आहे मित्रांनो. तर हा फॉर्म आज 4 वाजेला भरण्यात आलेला आहे मित्रांनो. पोलीस कॉन्स्टेबल CP मुंबईचा बघू शकता तुम्ही. तर CP मुंबईचा बघू शकता तुम्ही मित्रांनो 1,55,818 एवढे अर्ज आलेले मित्रांनो CP मुंबईला बघू शकता तुम्ही मुलांचे मित्रांनो. तर मुलांचे अर्ज मित्रांनो CP मुंबईला बघू शकता तुम्ही आज संध्याकाळी 4 वाजेपर्यंत बघू शकता तुम्ही 1,55,818 एवढे अर्ज आलेले मित्रांनो CP मुंबईला. ही झाली मित्रांनो CP मुंबईची. आणि हा मित्रांनो हा मुलांचा आहे, मुलींचा पण आपल्याकडं ॲप्लिकेशन प्रिंट आलेलं आहे मित्रांनो. किती आहे ते पण तुम्हाला पुढं मी ह्याच व्हिडिओमध्ये पुढं तुम्हाला सांगतोच. तर अशा प्रकारे ही CP मुंबईचं होतं मित्रांनो, 4 वाजेपर्यंतची माहिती होती बघू शकता तुम्ही 29 नोव्हेंबरपर्यंतची. नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट बघा मित्रांनो CP Mumbai railway बघा मुंबई लोहमार्गाचं बघू शकता तुम्ही मित्रांनो. हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला सांगतो, हा फॉर्म मित्रांनो 1 वाजेला भरण्यात आलेला आहे मित्रांनो. 1 वाजेला हा फॉर्म भरण्यात आला होता बघा मी फिमेलचं मित्रांनो, महिलांचं. तर मित्रांनो बघा मुंबई लोहमार्गाला महिलांचं मित्रांनो 29 नोव्हेंबर दुपारी 1 वाजेपर्यंत बघू शकता तुम्ही 5598 एवढे अर्ज आलेले मित्रांनो महिलांचे इथं मुंबई लोहमार्गाला. अशा प्रकारे मुंबई लोहमार्गाची माहिती होती बघू शकता तुम्ही, 29 तारखेची माहिती आहे दुपारी 1 वाजेपर्यंतची. बघा पुढे नेक्स्ट बघूया मित्रांनो, नेक्स्ट आपण बघूया बघा नेक्स्ट बघा मित्रांनो, पोलीस कॉन्स्टेबल SRPF बघू शकता तुम्ही. आता मित्रांनो हा फॉर्म मित्रांनो, आता मित्रांनो हा फॉर्म मी की नाही 5 वाजता भरलेला आहे मित्रांनो. हा स्वतः मी फॉर्म भरलेला आहे 5 वाजता, बघू शकता तुम्ही 5 वाजता हा फॉर्म भरण्यात आलेला आहे SRPF गोंदियाचा. तर बघा मित्रांनो, SRPF गोंदियाला आज 29 नोव्हेंबर 5 वाजेपर्यंत 28,314 एवढे अर्ज आलेले मित्रांनो गोंदिया SRPFला. बघू शकता तुम्ही मित्रांनो, कोणती इथं फेक माहिती नाही, तुम्हाला डेट सहित आणि टाईम सहित दाखवणार आहे मी पुढं बघा. बघा अशा प्रकारे ही गोंदिया SRPFची माहिती होती. पुढं बघा मित्रांनो, नेक्स्ट बघा मित्रांनो, पोलीस कॉन्स्टेबल बघा CP Mira Bhayandar. मित्रांनो बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये आताच मी 2 वाजता एक व्हिडिओ अपलोड केला, त्याच्यामध्ये मी CP Mira भाईंदरची तुम्हाला माहिती दिली होती सकाळी 4 वाजेपर्यंतची. मित्रांनो हा फॉर्म मित्रांनो आज सकाळी आज दुपारी 2 वाजेला भरण्यात आलेला मित्रांनो. हा फॉर्म दुपारी 2 वाजेचा फॉर्म आहे मित्रांनो, एका मित्राचा फॉर्म आहे मित्रांनो हा. बघू शकता तुम्ही दुपारी 2 वाजेला भरलेला आहे. तर दुपारी 2 वाजेपर्यंत मित्रांनो CP Mira भाईंदरला बघू शकता तुम्ही 32,217 हा टोकन नंबर आणि 23,928 मित्रांनो एवढे इथं मुलांचे ॲप्लिकेशन आलेले मित्रांनो, 23,928 एवढे मुलांचे मित्रांनो, आणि बाकीचे राहिलेले बघू शकता तुम्ही टोटल टोकन नंबर 32,217 आहे आणि मुलांचे त्याच्यामध्ये अर्ज बघू शकता तुम्ही 23,928 आहे, बाकीचे 10,000 मित्रांनो इथं मुलींचे अर्ज इथं आलेले मित्रांनो मीरा भाईंदर CPला बघू शकता तुम्ही CP Mira भाईंदरला. आणि मित्रांनो हे दुपारी 2 वाजेची माहिती मित्रांनो बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे CP Mira भाईंदरची होती. पुढे नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट मी बघा मी तुम्हाला SRPF group क्रमांक 2चं पुणेचं सांगितलं, आता 1चं पण आपल्याकडे आलेलं आहे मित्रांनो. आणि मित्रांनो हा फॉर्म थोडा सकाळी भरलेला आहे मित्रांनो, हा सकाळी 11 वाजता फॉर्म भरण्यात आलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर SRPF group क्रमांक 1 बघू शकता तुम्ही पुणे. तर मित्रांनो पुणेला SRPF group क्रमांक 1 पुणेला मित्रांनो सकाळी 11 वाजेपर्यंत बघू शकता तुम्ही 13,474 एवढे ॲप्लिकेशन अर्ज आलेले मित्रांनो, बघू शकता तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म. आता याच्यामध्ये मी हा 11 वाजेची होती मित्रांनो सकाळी, आता याच्यामध्ये अजून वाढ झाली असेल. आणि मित्रांनो हे जवळपास तुम्हाला सांगतो 17 ते 20 हजार एवढा अर्ज इथं मित्रांनो हे झाले असेल आतापर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. अशा प्रकारे ही माहिती होती मित्रांनो, बघू शकता तुम्ही ग्रुप क्रमांक 1ची SRPFची. पुढे बघा नेक्स्ट बघूया मित्रांनो. तर नेक्स्ट बघा मित्रांनो SRPF group क्रमांक 16 कोल्हापूरचा. तर मित्रांनो हा फॉर्म जो फॉर्म आहे मित्रांनो हा मित्रांनो 2 वाजून इथंच 45 मिनिटाला किंवा 43 मिनिटाला हा भरण्यात आलेला आहे मित्रांनो, जवळपास 43-45 मिनिटाला फॉर्म भरण्यात आलेला आहे. स्वतः मी फॉर्म भरला मित्रांनो एका विद्यार्थ्याचा, बघू शकता तुम्ही SRPF group क्रमांक 16 कोल्हापूरला बघू शकता तुम्ही. आता मित्रांनो दुपारी बघा 2 वाजून 43 मिनिटापर्यंत SRPF group क्रमांक 16 कोल्हापूरला बघू शकता तुम्ही 8,749 एवढे अर्ज आलेले होते मित्रांनो, बघू शकता तुम्ही SRPF group क्रमांक इथं बघू शकता तुम्ही ग्रुप क्रमांक 16 कोल्हापूरला. अशा प्रकारे मित्रांनो ही SRPF कोल्हापूरची माहिती होती. तर अशा प्रकारे बघा मित्रांनो पुढे बघूया आपण. पुढे बघा मित्रांनो हा जो फॉर्म आहे मित्रांनो बघू शकता तुम्ही 29/11/2025 बघा 29/11/2025 मित्रांनो 2 वाजून इथं बघू शकता तुम्ही 2 वाजून 48 मिनिटाला हा फॉर्म भरण्यात आलेला आहे. बघू शकता तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल CP Pune शहर पुणे सिटी, बघा पुणे सिटीचा फॉर्म आहे मित्रांनो, इथं डेट पण दिलेली आहे बघा 29/11 म्हणजे 29 नोव्हेंबर दुपारी 29 नोव्हेंबर मित्रांनो 2 वाजून 48 मिनिटाला हा फॉर्म भरण्यात आलेला आहे पुणे सिटीला बघू शकता तुम्ही. तर पुणे सिटीला मित्रांनो बघू शकता तुम्ही टोटल फॉर्म इथं 48,347 एवढे अर्ज आलेले मित्रांनो पुणे शहर पुणे सिटीला मित्रांनो बघा दुपारी 2 वाजेपर्यंत मित्रांनो 2 वाजेपर्यंतची ही माहिती आहे दुपारी 29 नोव्हेंबरची बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे ही माहिती होती मित्रांनो. बघा वेगवेगळ्या घटकांची मी तुम्हाला माहिती दिलेली आहे, कोणकोणत्या घटकांमध्ये आतापर्यंत किती फॉर्म आलेले आहे. मी I hope, मी आशा करतो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. जर मित्रांनो तुम्ही पण पोलीस भरतीचा फॉर्म भरला असेल तर ह्या नंबरवर तुमची ॲप्लिकेशन पिन आम्हाला पाठवून द्या मित्रांनो, जेणेकरून तुमचं पूर्ण इथं पर्सनल डिटेल्स अशा प्रकारे इथं लपवल्या जाईल आणि फक्त तुमचं इथं रोल नंबर इथं सांगितलं जाईल मित्रांनो, जेणेकरून मुलांना अजून माहिती मिळेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहे. अशा प्रकारे ही माहिती होती. मी आशा करतो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडली असेल मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद आणि जय महाराष्ट्र.